नांदेड महानगरपालिका हद्दीतील अमन कॉलनी लक्ष्मी नगर ह्या भागातील वार्ड क्रमांक बारा हा नांदेड उत्तर दक्षिण विभागामध्ये हा वार्ड आहे. या अमननगर कॉलनीमध्ये कोणत्याच प्रकारे सुखसुविधा नाही आणि येथील लोक त्रस्त होऊन या लोकांनी असा निर्णय घेतला आहे, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या वार्ड क्रमांक बारामधील अमन कॉलनी लक्ष्मीनगर भागातील सर्वच लोकांनी या मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. या भागामध्ये कोणतीच मूलभूत सुविधा नसल्यामुळे लोक खूप त्रस्त झाले आहेत. एकीकडे नगरपालिकेमध्ये नगरसेवक नाहीत आणि आतापर्यंत नगरसेवकांनी फक्त त्यांच्याकडून मतदानच घेतलं आहे, पण प्रगतीचं कोणतंच काम आज आमच्याकडून केलं नाही असं या लोकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर आमदार यांनी फक्त फलक लावून गेला आहे, पण कोणत्याच प्रकारे काम झालं नाही असं या लोकांचं म्हणणं आहे. या भागामध्ये पाण्याची व्यवस्था नाही, रस्त्यावरती गटारे जे चेंबर आहेत ते पूर्णपणे उघडे आहेत, त्यामुळे लहान बालकांना आणि वाहनासाठी खूप त्रासदायक येथील रस्ते आहेत. त्याचबरोबर येथील आपण पाहिलंच तर या ठिकाणी एवढं मधोमध हे नगर असलेलं वार्ड क्रमांक बारा या भागामध्ये विजेचे पोल देखील नाहीत आणि या भागातल्या लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही वेळोवेळी वेळोवेळ महावितरणाचे बिल भरतो, महापालिकेचे पूर्ण आम्ही त्यांचा जो कर आहे तो आम्ही वेळोवेळ भरतो, पण आम्हाला कोणत्याच प्रकारे सुविधा देत नाहीत. महापालिका सध्या मान्सून पूर्व तयारी करत असताना या भागामध्ये कोणतीच तयारी नाही. या भागामध्ये लोकांचं असं म्हणणं आहे की आमच्या भागामध्ये फक्त मतदान मागण्यासाठी लोक येतात, पण प्रगतीचा हात पुढे नेण्यासाठी मात्र आम्ही सर्वांच्या पाठीमागं आहोत. या यामुळे आम्ही त्रस्त होऊन यावेळी आम्ही कोणत्याच उमेदवाराला मतदान करणार नाही. पाहूया हा पुढील वृत्तांत.
आ- फक्त ड्रेनेजचं काम चालू होते, अर्धवट सोडले आणि गेले. काम कोणतं आहे ते कामाचे काहीच नाही. हा, पाटील रवले, पाटील बी कोण रवले कोणाचा पत्ता नाही, काहीच माहीत नाही. माझं नाव भागाजी वाघमारे, अं, राहणार अमन कॉलनी, वार्ड नंबर बारा येथील रहिवासी. ह्या पण आज दहा ते बारा वर्षापासून झालं, इथं कोणती सुविधा नाही. इथं लाईट नाही, ड्रेनेज नाही आणि रोड नाही आणि पाण्याची बी व्यवस्था थोडी गंभीरच आहे. आज दहा बारा वर्षापासून नुसतं चिखल दलदलीची इथं सगळी परेशानी आहे. अजूनही कोणी इथं नेता कोणी येईना, नगरसेवक नाही, महापालिकेचे आहे कोणी कर्मचारी नाहीत. घरपट्टी, लाईट बिल हे सगळं भरता आम्ही व्यवस्थित, नळपट्टी भरता, फक्त वसुली करतात आणि त्याचा काहीच आम्हाला उपयोग नाही.
ड्रेनेज केले तर वर्षापासून झाले बंद आहेत, अजून काम अर्धवट आहे, ते अर्धवट काम आहे चालू, अजून कामाला त्याला अजून एक नाही, फक्त संत गतीने चालू आहे काम. हा सगळे अजून तोडफोड झालेले आहे, बोगस काम आहे, अजून त्याच्यावर गिट्टी नाही. मग आता येणार आता का, आता दोन तीन आठ दिवसामध्ये प बरसात येऊ लागली, मग ते काम चालू कधी करणार? हे जर हे होत नसेल तर आम्ही येणाऱ्या आता आमदारच्या इलेक्शनमध्ये बहिष्कार टाकतात सगळे गलीवाले. आता हे तुम्ही काय आहे ते ठरवा.
ओके.
आणि निवेदन दिलेलं आहे आमदारमध्ये कल्याणकर साहेबाला दिलेलं आहे शिवसेनेचे, अजून कोणी बघण्यामध्ये नाही. फक्त पाट्या रवले तिथं पंधरा लाखाची योजना मग ती पाटी आहे अमन कॉलनीच्या अं, त्या कमानीपाशी.
रोड झालेत म्हणून पाट्या लावल्या.
लेकराला शाळेत जाण्याची अडचण आहे.
काय म्हणले?
हो, करूच करूच म्हणतात ते, फक्त पत्रकार घेऊन आले आणि मग झालं झालं. वीस पंचवीस लोक आम्ही गल्लीमध्ये जाऊन दहा वेळेस झालं गेलेले आहेत, अजून आम्हाला त्याचं काही नाही.
माझं नाव आहे त्रिवेणी सुनील बहादुरे. अमन कॉलनी आमची गल्ली आहे, गल्लीचं नाव आहे. आमच्या गल्लीमध्ये आम्हाला रोड नाही, लाईन नाही, पाणी नाही, आम्हाला काहीच नाही. खूप आमच्या परेशानी चालू आहेत. पूर्ण पाणी जर हे झालं गल्लीमध्ये आलं तर आमच्या घरामध्ये पाणी जाते. लहान लहान मुलं आता शाळेत जाता येईना, दवाखाना नाही, काय नाही. नाल्याची व्यवस्था म्हणजे काय आहे, ड्रेनेज खोलून ठेवलेले आहेत, चालू केलेले नाही. तर आम्हाला सांडपाण्याला जागा नाही आहे, पूर्ण रोडमध्ये येते पाणी. आल्याच्या नंतर बी घरात बी पाणी जाते. नाल्या नाहीत, आम्हाला ड्रेनेज चालू नाहीत. आमच्या ड्रेनेज बी चालू पाहिजे, आम्हाला रोड बी पाहिजे. आम्ही खूप वेळा याच्याकडे नगरसेवकाकडे गेलो होतो, आम्ही फोटो पण पाठवलेले आहेत गल्लीचे. तर त्यांना आम्हाला काय उत्तर दिलेलं आहे की आमच्या तुम्ही पहिलेच पाहून घ्यायचं असतं, तर ड्रेनेज नाही इथं, रोड नाही, तर तुम्ही पहिले पाहून घ्यायचं असतं. आम्ही कसं काय करणार आहोत? नगरसेवकांना आम्हाला उत्तर हे भेटलेलं आहे नगरसेवकाकडून. जेव्हा हे मत मागायला कसे येतात, कशाला येतात, यायला नाही पाहिजे, करायला नाही पाहिजे, बरोबर. आमचं नाही करत तर काय करायचं नाही, आम्हाला काही सांगायचं बी नाही.
आता रिकाम आहे म्हणून आम्ही एक टाकायलो आता इथं. असं ते, ते घाण, हा लेकरं सारखे बिमार पडणं आमचे. शाळेला तर असे लेकरं उचलून उचलून न्यावं लागतात. इतकाला पाणी राहते स इथे इतकाला. इथं आम्ही बारा वर्षापासून राहतो अमन कॉलनीमध्ये. तेव्हापासून ड्रेनेज नाही, तिकडे पाणी नाही, काहीच नाही. असं समजा रोड नाही, लाईटी नाहीत. बारा वर्षापासून राहिलो होतो आम्ही इथं. रिकामे प्लॉट असेल तर त्यात पाणी सोडतो, त्यांचं बांधणं झालं की पुन्हा असं दारामध्ये पाणी सोडणं, भांडणं होणं दररोज. साहेबांना दिले होते, पुन्हा ते ह्याला दिले होते, शिकाच्याला दिले होते.
गाडी
येतात, पाहून जातात, झालं. थोडं मुरुम टाकून देतात, तात्पुरतं झालं.
इथं प्लाट कशाला घेतले म्हणतात, कशाला घेतले म्हणतात, तेवढंच सांगतात.
हा, इकडे प्लॉट कशाला घेतले तुम्ही? बोला.
आमच्या गल्लीमध्ये काही सुविधा नाही, आम्हाला ड्रेनेज नाही, ला- हे खंबे नाही तर आमचे खंबे वाकडे झाले तर, आणि पुन्हा आम्हाला पाण्यामध्ये याच्यामध्ये परेशानी होती. कोणीच इकडे येऊन बघत नाही, काही नाही.
ड्रेनेज लाईन फोडलेली आहे, पाणी नळात गेलेलं आहे,
ड्रेनेज लाईन फुटली, आमचं पाणी पियाला सुद्धा आम्हाला पाणी नालीचं येते.
दवाखाना नाही आम्हाला.
सर्प इचू काढा सगळे ते आम्ही तसंच राहतो आम्ही या गल्लीमध्ये.
नगरसेवकाला आम्ही सांगलं म्हणा.
दहा बारा वर्ष झाले तर आम्हाला कोणीच इकडे बघायला येईना, कोणी विचारायला येईना सुद्धा.
नगर
आमच्या घरानं पाणी शिरतं तरी बघा येत नाही. तर नाही ना, रस्ते नाहीत, काय नाहीत.
कशा आहेत?
आम्ही पाण्यामध्ये नालीमध्ये राहत आहे. बघा, हे पाणी सगळीकडे पाणी साचलेलं आहे. आता पावसाळा नसून सुद्धा आमच्या गल्लीमध्ये पाणी साचलेलं आहे.
महापालिका का?
हा, अर्ज दिला ना आम्ही, पाच सहा बारा अर्ज दिला, कोणीच येऊन बघा झाले, कोणी काही नाही. आम्हाला कोणीच अं, इकडे ध्यान ठेवत नाही. आमच्या इकडं इलेक्शन आलं तर तेव्हा येऊ येऊ बघू लागले आणि आता येऊन कोणीच बघना गेले. आमच्याकडून वोट घेतले तर आम्हाला बघायला विचारायला कोणी येईना गेले.
बाई युवराज कांबळे.
तुमच्या ग गल्लीमध्ये काय अडचण आहे तिकडं?
आमच्या गल्लीमध्ये खंबे वाकलेले आहेत, खंबे नाहीत आमच्या गल्लीमध्ये. कमरेच्या वरी पाणी होते आमच्या घराला. आमच्या घरापासून चलायना, इकडे हालायना, तिकडे डुलायना, कामाला जायना, बाहेर जायना. तिथं रे काहीच नाही टाकले आहे ना. करतो करतो मनुष्याने तिथं पाट्या लावल्या, तिथं काही टाकायला नाही. आमच्या गल्लीमध्ये काहीच सुविधा नाही. हे अं, रोड झाले म्हणून, चेंबर झालेत म्हणून. आता हे खंबे असे आहेत, हे वाकलेले आहेत, खंब्याला सुद्धा गलीमध्ये येणार. त्या गलीमध्ये खंबा वाकला, त्या गलीमध्ये सुद्धा येणार. हे खंबा वाकलाय.
शाळेत जाता येणार
आता लेकरं शाळेमध्ये कसे जाऊन कसे न का, एक कडीवर घ्यावं की इकडं कडीवर घ्यावं?
दवाखाना नाही, दवाखान्यात जायची अडचण आहे.
इथं अंगणवाडी बी नाही लहान लेकराची, बालवाडी, काही बी सुविधा नाही इथं. झालेत म्हणून सांगायलेत. इलेक्शन होत आहे, इकडे आलेत इलेक्शन.
दवाखान्यात जाण्याची.
तुम्ही
नाही करणार आता, आमचे कामं झाले तरच करणार आम्ही.
आमचे कामं झाले तर आम्ही करणार, नाही तर कोणाला बी वट टाकणार नाही.
म्हणजे बहिष्कार टाकणार तुम्ही मतदानावर?
हो.
अडचणी काय साहेब, रोडा नाहीत, हे डेनिज टाकले, डेनिज अपुरी आहे, जे पावसाळ्यात चिखल होत आहे, गोरगरिबाच्या लेकराला जाताय झालंय शाळेला, घरात पाणी शिरतंय, त्याचं कोणी ध्यान देईनाच झालंय.
ना मग
नांदेड शहरातच हव की काही नांदेडच्या बाहेर आहे थोडंच.
मग मग
आता विकासवाल्या क- जे करणाऱ्याला आम्ही पकड भेटलो, आम्ही कोणीच करायला तयार नाही. काय करा, हा दोन वर्षांनी थोडं थोडं मुरुम टाकले, झालं कामच खतम झालं.
लाईटची
तेव्हा का हे आलं तर हे दोन दोन खांब्याला आहे, का हे खांबा वाकडा होऊन गेला, जर पडलं तर ते जीवितहानी होण्याचा संभव आहे.
गल्ल्यामध्ये चिखल भरपूर दिसते, चिखलचा काय?
चिखल काय मा- चालायचं ना, घराच्या बाहेर निघाय ना पावसाळ्यात.
कंबरला पाणी होते पूर्ण.
क-
घरामध्ये जाते पाणी.
घरामध्ये
नक्की घरात पाणी जात आहे, सर्वांच्या घरात पाणी जात आहे, शाळेत
चालते
शाळेत जायची अडचण आहे, दवाखान्याची अडचण आहे.
जाता येना, चलता येना, बाया परवाला पावसाळ्यात बाहेर निघता येना. काम दाखवा कोणतं.
कविता गौतम आडागळे, मी राहते अमन कॉलनीमध्ये. या गल्लीमध्ये अंगणवाडी नाही, लहान लहान लेकरं आहेत बघा. महिला जी आता गरोदर महिला, त्यांना कोणती सुविधा नाही, काही नाही. जावं लागते मग श्यामनगरला आम्हाला पाण्या पावसात.
का नाही का?
कोणीच नाही सर, आशा वर्कर नाही ना, अंगणवाडीची कोणती सेविका नाही सर. तर आमचं दवाखान्याला जा परेशानी होती बघा.
दवाखान्यात जायची अडचण.
श्यामनगरला जावं लागते ना सांग, मोठ्या दवाखान्यात जावं लागते सरकारी मोठ्या.
एक बाय डिलिव्हरी इथं रोडवरच झाली.
आणि एक छोटी एक आवटेबाई एक सून आहे त्यांची, ते रोडवरच डिलिव्हरी झाली बघा पावसामध्ये.
गेले वर्षी आमन काढून.
हो, गेल्या वर्षी. हो, अमन कॉलनीपाशी मेन तिथंच झाली रात्री दोन वाजता. तिथं जायला ऑटोला रस्ता नाही, चिखल पाऊस पाण्यात बाई रोडवर डिलिव्हरी होऊन घरी आली बघा.
मला नारायण खामनकर.
हा, काय अडचणी काय तुमच्या?
आमच्या सर, आम्हाला रोडा नाही ता, आम्हाला पाण्याची समस्या आहे. पाणी आम्हाला घाण येते नळाला आणि पाणी पण लवकर लवकर सोडत नाही. तर आम्हाला राशन राशनचं दुकान पाहिजे, आम्हाला अंगणवाडी पाहिजे, आम्हाला दवाखाना पाहिजे आणि रोड पाहिजे. रोडचं सांगितलं. हं? आम्हाला ह्या सगळ्या समस्या आमच्या सोडवणे. इतके दिवस आमची गल्ली भरलेली नव्हती, आता पूर्ण समस्या सोडवल्याच पाहिजे, कारण आमचे पूर्ण गल्ल्या प तयार झालेल्या आहेत. हं. आणि आम्हाला गडी गडी कुठल्या नगरसेवकाकडे यांच्याकडे जाणं होत नाही. कुणी काय म्हणते, हो म्हणतात आणि परत कुणीच येत नाही, परत कुणीच येत नाही. काही म्हणायला कुठला नगरसेवक असला, पाण्याची समस्या असली, फोन केला तर फोन उचलत नाही. तर नगरसेवक म्हणलं तर दोन वर्ष झालं नगरसेवकच नाही येत म्हणायला लागलेत नांदेडला. मग आम्ही कुणाकडे जायचं आमच्या समस्या घेऊन? आता हे एवढं एवढा चिखल होते ना या रोडनं की आम्हाला पायसुद्धा टाकायला जागा राहत नाही. मग आता आम्हाला रोड नाही आहे इथं, आम्हाला रोड पाहिजे, डेनीज पाहिजे, डेनीज नाही आम्हाला. आणि हे पाणी आमचं पूर्ण सांडपाणी दररोज रस्त्याला जाते आमचं, दररोज आमच्या गल्लीवाल्याची भांडणं होतात आमचे, कारण आता एकाच्या एक दारात जाते पाणी तर बरोबर सगळेजण आम्हाला भांडणारच एकूण एकाला. मग ते आमच्या समस्या हे सरकारनं पूर्ण करून द्यायला पाहिजे आम्हाला. कोण आहे?
धन्यवाद.